नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज एक आपण स्वीटमध्ये रेसिपी पाहणार आहोत. तर आज मी बनवणार आहे ओरिओ बिस्किटपासून केक. तर त्यासाठी मी इथं ओरिओ बिस्किटचे काही पॅकेट्स घेतलेले आहेत आणि इथं दुसरे पण क्रीमचे बिस्किट घेतलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा मी सगळे बिस्किट काढून घेते. इथं मी सर्व बिस्किट काढून घेते. हा केक बनवायला अतिशय सोपा आहे, पटकन लवकर बनला जातो. तर इथं मी सगळे बिस्किट काढून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने इथं कोणते पण बिस्किट घेऊ शकता क्रीमचे. आता ह्या बिस्किटांचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. आपल्याला याची पावडर करून घ्यायची, त्यामुळे याचे छोटे छोटे तुकडे करायचे. या पद्धतीने अशी पावडर करून घ्यायची. आता त्यामध्ये इथं मी साधंच दूध आहे, रूम टेम्परेचरचं दूध, तर ते मी दूध यात हळूहळू टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं. एकदाच खूप जास्त पण दूध टाकायचं नाही, थोडं थोडं करून या मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाहीतर याच्या गाठी तयार होतात.
थोडंसं घट्ट वाटलं त्यामुळे वरून आणखीन थोडंसं दोन तीन चमचे दूध वापरलेले. अशा प्रकारे याचं बॅटर बनवून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रमाणेच बनवायचं. आता मी यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकणार आहे. साधारण एक चमचा इनो असेल. तुम्ही याऐवजी सोडा वापरला तरी चालेल. मी इथे इनो वापरते. इनो टाकलं की लगेच फेटून घ्यायचं. आता मी इथं केक बेक करण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आता मी इथे कुकरच्या डब्यामध्ये केक बेक करणार आहे. तर त्यासाठी ह्या डब्याला मी तूप ग्रीस करून घेतलं आणि त्यावर मैदा लावून त्याला पसरून घेतलं. असं केल्याने केक डब्याला चिटकत नाही. आता इथं बॅटर टाकून झालं, त्याला मी असं टॅप करून घेते. असं केल्याने त्यामध्ये बबल्स येत नाहीत केकमध्ये. असा केक टॅप करून घेतला की म्हणजे केक एकसारखा शिजला जातो. तर इथं मी एका पातेला आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर इथं छान पातेलं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी स्टँड टाकलं आणि स्टँडवर हा डब्बा ठेवला आणि त्यावर ही मोठी प्लेट झाकून ठेवली. आता हे केक साधारण तीस ते पस्तीस मिनिट शिजू द्यायचा. इथे दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर मी एकदा चेक केलं तर तो कच्चा होता. तुम्ही बघू शकता इथे मध्ये कच्चा राहिलेला आहे. आता नंतर पुन्हा बघितलं, आता शिजलेला आहे. आता केकला बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता याला दहा मिनिट थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर इथे दहा मिनिट झालेले आहेत. तर मी आता याला चाकूच्या मदतीने याच्या कडा लूज करून घेते, जेणेकरून हे अगदी सहजपणे निघेल. तर या प्लेटमध्ये मी हळूवारपणे काढून घेतलं. तर तुम्ही बघू शकता आपला केक छान बेक झालेला आहे.
एकदम सॉफ्ट झालेला आहे. त्यावर तुम्ही काही नाही टाकलं तरी चालेल, पण मी इथं गार्निशसाठी इथं चॉकलेट सिरप टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं तुम्ही याला यावर काही पण टाकू शकता, जसं की काजू, बदाम. तर तसं मी इथे चॉकलेट सिरपने पसरून घेतलेला आहे. हा केक बनवायला अतिशय सोपा आहे. घरच्या घरी तुम्ही चॉकलेट फ्लेवरचा केक असा अशा पद्धतीने बनवू शकता. तर इथं मी ओरिओचा केक बनवलेला आहे. तर त्यासाठी इथं मी दोन ओरिओचे बिस्किट लावलेले आहेत. आता त्यावर काही डेकोरेशनसाठी मी टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त केक झालेला आहे. घरच्या घरी कमी साहित्यात आपण असा केक बनवून नक्कीच खाऊ शकतो.